बाजारपेठेचा अभ्यास आणि शेतीसाठी थोडंसं पाणी असेल तर युवा शेतकरी देखील चांगलं उत्पन्न मिळवू शकतो.
आता या आमच्या रानामध्ये ठिबकची सोय नाही. ठिबक दुधी भोपळ्याला पाणीही भरपूर लागतं. ठिबकचे प्रमाण ठिबकमध्ये पाणी कमी असते, त्यामुळे आम्ही पाटपाण्याचा निर्णय घेतला आणि जेवढं पाणी तुम्ही देईल तेवढं दुधीला उत्पादन जास्त आहे. ह्या बेसवर आम्ही ठिबक न करता आम्ही पाटपाणी चालू केलं. दोन्ही वेलाच्या शेजारी होल काढून खत दिलेलं आहे आणि नंतर वरून झिरो बावन्न चौतीस एकोणीसशे एकोणीस याची फवारणी आलटून पलटून केलेली आहे. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात करपा, डावणी, भुरी या प्रमाणाचा रोग मोठ्या प्रमाणात असतो. मग तो येऊ नये म्हणून कॅब्राटोपचे औषध मोठ्या प्रमाणात आम्ही फवारणी केली आहे. पंधरा दिवसाच्या फरकाने आम्ही त्याची फवारणी केली. दिव्या या जातीमध्ये दुधीची साईज ही एवढीच आहे. म्हणजे मार्केटमध्ये आम्ही याचा अभ्यास केला असता की बाबा दु आपल्या गिऱ्हाईकांना कुठल्या प्रकारचं दुधी हवं आहे, कुठल्या साईजचं दुधी हवं आहे, कारण बाकीच्या व्हरायटीमध्ये दुधी बरेच प्रमाणात मोठे लांब असतात आणि ते व्यापारी आपल्या गिऱ्हाईकांना आवडत नसते. मग शक्यतो आम्ही या साईजची दुधी काढण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि ह्या दुधी दिव्याच्या जातीमध्ये असं वैशिष्ट्य आहे की जी चव चौदा चव अतिशय चांगली आहे आणि गिऱ्हाईक बघता क्षणी मोठ्या प्रमाणात याची उच उचल करत आहे. आणि हिचे वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत आम्ही तोडा एक चार टनापर्यंत तोडा केला, पण आम्हाला आतापर्यंत कुठल्या गिरायकाचा व्यापाऱ्याचा कुठलीही कंप्लेंट आतापर्यंत आली नाही की बाबा आपला तुमचा दिव दिव्या जातीचा दुधी खराब आहे, त्याला चांगली मागणी नाही, असं कुठल्या प्रकारचे आम्हाला कंप्लेंट आली नाही. जी मशागत सुरुवातीला रोटरनं केलेलं आहे त्याची खर्च एक हजार रुपये आलेला आहे. म्हणजे त्यासाठी सरी पाडणे, नांगरणी, परत ती ओझरणी यामध्ये एक हजार रुपये खर्च आला आहे. तारकाठी यासाठी एक पाचशे रुपये खर्च आलेला आहे. तसेच मजुरी आतापर्यंत भांगलण असेल, तुमची तोडणी असेल, फवारणी असेल आणि इतर तुमचे बॉक्स पॅकिंगसुद्धा असेल, त्यामध्ये सुद्धा दोन हजार रुपये असा खर्च आलेला आहे. तसेच यामध्ये मोठ्या प्रमाणात कीटकनाशकाचा आम्ही फवारणी केलेली आहे, कारण रोगाचं प्रमाण याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर होतं. त्यासाठी आतापर्यंत आम्हाला एक फवारणीसाठी तीन ते चार हजार रुपये खर्च आला आहे.
शक्यतो आतापर्यंत आमचे चार ते पाच टनपर्यंत आत्ता दुधी तुटलेला आहे आणि आत्ता खर्च वजा जाता आमच्याकडे तीस ते चाळीस हजार रुपये शिल्लक आहेत. आणि आता माझा दुधी दुधीचा प्लॉट पाहता एक मेपर्यंत हा दुधी चालू शकतो, कारण जानेवारी ते फेब्रुवारी, मार्च आणि मेपर्यंत या दुधीला मोठ्या प्रमाणात मागणी असेल, त्यामुळे आमचं जवळजवळ याचे उत्पादन एक लाखाच्या आसपास जाईल.
mavharpeth येथील महेश ना अतिशय चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे. या भोपळ्याच्या विक्रमी उत्पादनामुळे त्याचा फायदा झालेला आहे. कॅमेरामॅन योगेश हिरवेसह Shashikant Kore, Bharat for India, Satara.